विभागीय आयुक्तांनी केलेले आराखडे असतात ते स्मॉल कमिटीकडे जातात.
ए, दाबू नको ना मला.
मी पालकमंत्री होतो सातारला पाच वर्ष.
कोण आहे?
शंभूराजे देसाई आणि आणखी एक जण असे दोघांना सत्ताधारी जे असतील त्यांना स्मॉल कमिटीमध्ये
कोण आहे रे माझं?
ते कोणतरी दे ना.
विभागीय आयुक्ताकडून केलेले आराखडे
कोणतरी ते.
अरे, कॅमेऱ्याच्या कुठं
चेक करणे, मंजूर करणे, सगळे जेवढे सदस्य आहेत त्यांच्याशी चर्चा करणे, यासाठी स्मॉल कमिटी असते.
तसं खाली.
स्मॉल कमिटीने मंजूर केलेले आराखडे हे पालकमंत्री आणि कलेक्टर चेक करतात आणि ते डी पी डी सीला सादर करतात. स्मॉल कमिटी नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये एक मला थो थोडीशी करेक्शन अशी दिसते की याच्या अगोदर ते दोन सदस्य स्मॉल कमिटीचे नेमायचे अधिकार हे पालकमंत्र्यांना होते आणि मग बाकीचे सगळे जे मेंबर, अशासकीय मेंबर प्लस निमंत्रित सदस्य, जिल्हा परिषदेतून निवडून आलेले सदस्य, या सगळ्यांची यादी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाते आणि मग ती सही होऊन ती येते. आता सध्या जिल्हा परिषद सदस्य नाही आहे, निवडून आलेले जे लोक आहेत त्याच्यामध्ये निमंत्रित सदस्य म्हणून आमदार आणि खासदार हे बाय डिफॉल्ट आहेत सगळे. दोन सदस्य जे तुम्ही बोलताय ती स्मॉल कमिटी आहे. त्या स्मॉल कमिटीच्या अगोदर, याच्या अगोदर हे अधिकार पालकमंत्र्यांना होते. मी असताना मी अपॉइंटमेंट केलेली होती, त्यामुळे गैरसमज आपण करताय असं काही झालेलं नाही. निश्चितपणे सगळे आमदार आणि खासदार बाय डिफॉल्ट डी पी डी सीचे सदस्य आहेत.
स्मॉल कमिटीला दोनच अ, आमदार असतात.
दोनच आमदार. तुम्ही म्हणून तुम्ही नेहमी कागदपत्र पाहत जा. जी आर जो आहे तो तुम्हाला कदाचित मी देतो. स्मॉल कमिटीला दोन सत्ताधारी सदस्यांपैकी दोन आमदार असतात, तीन नसतात. आता ते तीन करावेत अशी सूचना मी करणार आहे, कारण तीन पक्ष आहे. आलं का लक्षात? ती सूचना मी करतो तशी.
मग स्मॉल कमिटीमध्ये आपल्याला असावं असं वाटलं नव्हतं का? मग स्मॉल कमिटीमध्ये आपल्याला
दोन मध्ये तुम्हाला का नाही सर?
अरे स्मॉल कमिटीमध्ये सत्ताधारी दोन, मी शिवसेनेचा एकटा आहे.
सत्ताधारी आहात ना?
सत्ताधारी जर असं म्हणून तीन सदस्य करायचं मी सांगतो.